नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी मालवणमधील मसुरे गावातील आंगणेवाडीतील आई भराडी देवीचे दर्शन घेतले. यावेळी त्यांच्यासोबत स्थानिक आमदार निलेश राणे, आमदार रवींद्र फाटक, आमदार किरण सामंत तसेच शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी त्यांनी आई भराडी चरणी प्रार्थना केली. बावीस तारखेला केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा दौरा असल्यामुळे यात्रेला येता आलं नाही, असेही ते म्हणाले. महायुतीला कोकणाने सर्वत्र भरभरून यश दिले, असे मत यावेळी उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी व्यक्त केले.
आज कुणकेश्वर महाशिवरात्री निमित्त कुणकेश्वराचंही दर्शन झालं आणि भराडी देवीचंही दर्शन झालं आणि मी एवढंच सांगितलं, एवढंच मागितलं की या महाराष्ट्रातल्या माझ्या लाडक्या बहिणी यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ दे. लाडक्या भावांच्या, लाडक्या शेतकऱ्यांच्या, लाडक्या ज्येष्ठांच्या आयुष्यामध्ये सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस येऊ दे आणि या महाराष्ट्राला प्रगतीकडे, विकासाकडे घेऊन जाऊ दे आणि या महाराष्ट्राचा विकास होऊ दे, हेच मागणं भराडी आई भराडी देवीकडे मागितलं. सगळ्यांना सुजलाम सुफलाम कर, सुख समृद्धी नांदू दे, बळीराजाच्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस येऊ दे, हेच आपण मागणं मागितलं. आणि आज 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 इथं आमदार निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली उबाठाचे जिल्हा प्रमुख संजय पडते यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर असंख्य सरपंच, असंख्य पदाधिकारी उबाठाचे संपूर्णपणे शिवसेनेमध्ये आलेत. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. निलेश राणे इथं आमदार झाल्यापासून शिवसेना वाढवण्याचं काम, संघटना वाढवण्याचं काम करतायत आणि म्हणून अनेक प्रवेश त्यांनी घेतले आणि आजचा देखील संजय पडते जिल्हा प्रमुख याचा प्रवेश देखील इथे शिवसेना वाढवण्यासाठी, शिवसेनेला यामुळे ताकद मिळेल आणि शिवसेना वाढेल.